शोषितांचा, वंचितांचा आणि पीडितांचा आवाज म्हणजे we people news. आत्ताच सबस्क्राईब करा.
वर्षीय दलित बौद्ध तरुणाला चॉकलेट चोरीचा आळ घेऊन दुकानदार महिलेने जातीयतेतून त्याचा एक हात आणि एक पाय बांधून झाडाला बांधत साडेतीन तास त्याचा छळ करण्यात आला. त्याला फोकानी मारलंय, शिवीगाळ केली, ते चिमुकला रडत होता, पाणी मागत होता तर पाणी सुद्धा देण्यात आलेलं नाही. हे कृत्य अतिशय मानवतेला काळिंबा फासणारे अमानवीय कृत्य, याचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दखल घ्यावी. बीडचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी अद्याप या पीडित कुटुंबाची भेट सुद्धा घेतलेली नाही. हे अमानवीय कृत्य, याच्यामध्ये आरोपी तात्काळ अटक झाले पाहिजेत, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये दलित अन्याय अत्याचारांनी जे थैमान घातलंय त्याच्यावरती राज्य सरकारने ठोस भूमिका घेतली पाहिजे. फक्त चॉकलेट चोरीचाच विषय नाही तर याच्या मागे काय दृष्टिकोन आहे याचा सुद्धा तपास लागला पाहिजे. कारण एवढी क्रूरता, एवढी अमानवीयता आणि एवढी जातीयता ही असणारी एक प्रवृत्ती आणि ती नष्ट करण्यासाठी कायदेशीर कठोर कारवाई झाली पाहिजे, ही ऑल इंडिया पॅन्थर सेनेची भूमिका आहे. पीडित कुटुंबाला पोलीस संरक्षण मिळालं पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून आरोपींना तात्काळ शिक्षा झाली पाहिजे. आरोपीला पाठीशी घालण्याचा कुणीही प्रयत्न करू नये. बीडच्या पालकमंत्र्यांनी तात्काळ पीडित कुटुंबाची भेट घ्यावी. मी सुद्धा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून या घटनेच्या विरोधात बीडमध्ये जन आक्रोश मोर्चा काढणार आहे की पंच्याहत्तर वर्ष झालं स्वातंत्र्याला तरी माणूस म्हणून आम्हाला दलितांना या देशामध्ये जगता येत नाही. बीड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त दलित अन्याय अत्याचारांनी थैमान घातलेलं आहे आणि याच्यावरती कुणीही भूमिका घेत नाही. ही जनावरांसारखी स्थिती झालेली आहे. आठ वर्षे चिमुकलेला जे मारहाण प्रकरण आहे त्यात आणि बदलापूरच्या प्रकरणात कसलाही फरक नाही. छळ छळ असतो आणि अतिशय भयंकरपणे त्या आमच्या दलित तरुणाचा छळ करण्यात आलेला आहे. याची या ठिकाणी आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि कठोर कारवाई झाली पाहिजे. ऑल इंडिया पॅन्थर सेना बीडमध्ये मोर्चा काढून उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा सुद्धा या माध्यमातून देतो.